सहलीच्या नावाखाली होणारी पर्यटकांची लुबाडणूक थांबवण्यासाठी आणि Kolhapur जिल्ह्यातील पर्यटन स्थळांची माहिती जगभर पोहोचवण्यासाठी डिस्ट्रिक्ट टूर ऑपरेटर असोसिएशन ही संस्था प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर विविध संस्थांशी समन्वय साधून Kolhapur आत पर्यटन वाढीसाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती डिस्ट्रिक्ट टूर ऑपरेटर असोसिएशनचे अध्यक्ष सूरज नाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली.
Kolhapur जिल्ह्यातील सुमारे अडतीस टूर ऑपरेटर्सनी एकत्र येऊन डिस्ट्रिक्ट टूर ऑपरेटर असोसिएशन ही संस्था सुरू केली आहे. या संस्थेच्या उपक्रमांबाबत असोसिएशनचे अध्यक्ष सूरज नाईक यांनी माहिती दिली. Kolhapur जिल्हा पर्यटनदृष्ट्या समृद्ध आहे. इथल्या ऐतिहासिक आणि नैसर्गिक वैभवाची महती जगभर पोचवणं, त्याचप्रमाणे Kolhapur जिल्ह्यात येणाऱ्या पर्यटकांना विविध सेवा सुविधा पुरवून त्यांची लुबाडणूक थांबवणं, Kolhapur आत पर्यटन वाढीसाठी विविध उपक्रम राबवणं, अशा प्रकारचे विविध उपक्रम डिस्ट्रिक्ट टूर ऑपरेटर असोसिएशन राबवणार आहे. संस्थेची अधिकृत नोंदणी नुकतीच झाली असून संघटना देशाअंतर्गत आणि देशाबाहेरील पर्यटन व्यवसायातून Kolhapur चा नावलौकिक करण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे, असं असोसिएशनचे अध्यक्ष सूरज नाईक यांनी सांगितलं. ही असोसिएशन राष्ट्रीय संघटनेशी संलग्न आहे. त्यातून Kolhapur आतील टूर ऑपरेटर्सच्या समस्या नॅशनल टुरिझम बोर्डापर्यंत पोहोचवणं, तात्पुरत्या संस्थांकडून होणारी प्रवाशांची फसवणूक थांबवणं, विमानसेवा, रेल्वेसह इतर सेवा सुविधांची अद्ययावत माहिती पर्यटकांना देणं असे विविध उपक्रम हे असोसिएशन राबवणार असल्याचं अध्यक्ष सूरज नाईक यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला असोसिएशनचे उपाध्यक्ष शरद चौगले, सचिव रोहन नायर, खजानी स्वरूप ताम्हणकर यांच्यासह संचालक आणि सदस्य उपस्थित होते.